उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. नमस्कार भक्तांनो, बघा तुम्ही नेहमीच तारक मंत्रातील ही एक ओळ म्हटली असेल. असंख्य वेळा तारक मंत्र ऐकत असताना आवर्जून ही ओळ तुम्ही ऐकलीही असेल. आज या व्हिडिओमध्ये मी जो अनुभव घेऊन आलेले आहे तो अनुभव या तारक मंत्रातील वाक्याची पुरेपूर प्रचिती देणार आहे. सौ प्रणाली देशपांडे या स्वामी भक्त ताईंना जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटलं, सगळं हरल्यासारखं वाटलं, जेव्हा या ताईंच्या आयुष्यात सर्व काही शून्य झालं, बघा त्याच वेळी आपली स्वामी शक्ती ताईंच्या पाठीशी कशी ठाम उभी राहिली आणि या ताईंच्या आयुष्यात कसे चमत्कार घडू लागले. तुम्ही नेहमीच आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये असंख्य अनुभव ऐकले असतील, पाहिले असतील. मात्र आज जो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे हा अत्यंत चित्तथरारक, अंगावर रोमांच उभे करणारा, एका क्षणी आपल्या डोळ्यात पाणी आणणारा आणि स्वामींच्या अस्तित्वाची जाण करून देणारा आहे. भक्तांनो, आजचा हा संपूर्ण अनुभव पुढील प्रणालीताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. नमस्कार, मी सौ प्रणाली, श्री स्वामी समर्थ महाराजांची निस्सीम भक्त. खरं तर माझ्या लग्नानंतर आमच्या घरापासून 1.5 किलोमीटरवर स्वामींचा मठ. आमच्या भागातले सगळेच लोक स्वामींचे भक्त होते, त्यामुळे नेहमीच स्वामींच्या मठात त्यांचं येणं जाणं व्हायचं. मी लग्नाआधी कधीही स्वामींचं नावही ऐकले नव्हते. मात्र लग्नानंतर सगळीच लोकं स्वामींच्या मठात जातात, दिवसभर स्वामी स्वामी करतात, श्री स्वामी समर्थ महाराजांची पारायणे करतात, हे मी पाहत असायचे. एके दिवशी ठरवलं, आपणही आपल्या सासूसोबत मठात जावं, नक्की हे स्वामी कसे आहेत ते आपण बघून तर यावं. आणि मग तिथून मी स्वामींच्या मठात जाऊ लागली. तिथे गेल्यानंतर एक वेगळी शांती वाटायची. तिथे गेल्यानंतर मन शांत व्हायचं. मठात बसल्यानंतर आणि स्वामींकडे पाहिल्यानंतर कितीतरी अडचणी अशाच सुटून जायच्या.
मग मी देखील स्वामी सेवा करू लागले. नित्यनियमाने नित्यसेवा करू लागले. बऱ्याच वेळा मी स्वामींचे 11 गुरुवार व्रत धरायचे. गुरुवारच्या दिवशी मी उपवास करू लागले. अशी माझी सेवा सुरू झाली. लग्नाला 6 वर्ष झाली, मात्र तरीही मला कुठलंही अपत्य नव्हते. त्यावेळी वाटलं स्वामींना नवस करावा, स्वामींची सेवा वाढवावी आणि त्याचप्रमाणे मी श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस घेतला. महाराज, मला बाळ द्या, मुलगी असेल मुलगा असेल काहीही चालेल, फक्त मला बाळ द्या. जसं माझं बाळ जन्माला येईल एका महिन्याच्या आत मी त्याला अक्कलकोटला घेऊन येईल आणि जोपर्यंत मी अक्कलकोटला येत नाही तोपर्यंत दररोज घरामध्ये मी गुरुचरित्रातील 18वा आणि 21वा अध्याय पठण करत राहीन. सहजच स्वामींना मी म्हटले आणि त्याच्यानंतर मी गुरुवारांना सुरुवात केली. तुम्हाला सांगते, माझे 4 गुरुवार झाले असतील आणि मी गरोदर राहिले. मी प्रेग्नंट होते आणि ही खुशी खूप मोठी होती. 6 वर्षात जिथे डॉक्टर काहीच करू शकले नाही तिथे माझ्या स्वामींनी हा चमत्कार घडवला. माझ्या आयुष्यात असणारी ही सर्वात मोठी स्वामी प्रचिती. माझी मुलगी 1 महिन्याचीच असेल आणि आम्ही तिला अक्कलकोटला घेऊन गेलो, कारण घेतलेला नवस हा पूर्ण करायचा असतो हे मला मठात असणाऱ्या शास्त्री महाराजांनी सांगितले होते. छान अक्कलकोटचे दर्शन झाले. सर्व काही त्यानंतर उत्तम पार पडू लागले. कसलीच कमी नव्हती. आता सुख आमच्या घरात भरभरून होते. मात्र मी नेहमीच म्हणायचे, इतकं सुख आहे, कधी कुणाची नजर नको लागायला. मात्र शेवटी एके दिवशी माझ्या सुखी परिवाराला नजर लागली. 2015 असेल आणि माझ्या मिस्टरांची बदलीही उडपी इथे झाली. आम्ही तिथे शिफ्ट झालो. त्यावेळेस माझी मुलगी ही 4.5 वर्षांची होती आणि त्याचवेळी ती बेशुद्ध पडली. अचानक इतक्या लहान वयात माझ्या मुलीला चक्कर येणे ही गोष्ट खूप मोठी होती. मी तिला सुरुवातीला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरनी काही मेडिसिन दिल्या, मात्र त्यानंतर वारंवार तिला चक्कर येऊ लागली. मग आम्ही स्पेशालिस्टकडे गेलो. पूर्ण तिचे डोक्याचे CT scan केले आणि तेव्हा आम्हाला कळाले की माझ्या 4.5 वर्षांच्या मुलीला ब्रेन ट्यूमर झालेला आहे. आमच्या पायाखालची जमीन सरकून गेली. इतक्या वर्षानंतर स्वामी तुम्ही मला आई बनवले आणि आज पुन्हा ही वेळ आणली. स्वामींशी मी खूप भांडले, मी खूप रडले, मात्र तरीही ठाम निश्चय केला, आपल्या मुलीला बरे करायचे. काहीही झाले तरी आपण आपल्या मुलीला सुखरूप ठेवायचे.
6 महिने निघून गेले. आम्ही असंख्य डॉक्टर केले, पण मुलीमध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नव्हती. मी स्वामींच्या समोर बसले, अक्षरशः मी रडले आणि स्वामींना सांगितले, मी तुमची 108 पारायणे करेन. या 108 सारामृत पारायणात मला काहीतरी प्रचिती द्या. माझ्या मुलीला सुखरूप ठेवा, तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल करा. माझ्या मुलीवर आलेलं हे सर्वात मोठं संकट तुम्ही टाळा. मी असे स्वामींना म्हटले आणि त्या दिवसापासून मी स्वामी सारामृत पारायणाला सुरुवात केली. तुम्हाला मी खरं सांगते, मी दिवसभर पारायण करायचे आणि एका दिवसात मी 2 ते 3 पारायण करायचे. बघता बघता 3 महिने उलटून गेले, मात्र तरीही माझ्या मुलीमध्ये कुठलीही सुधारणा होत नव्हती. डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती. होता हवा तेवढा पैसा आम्ही माझ्या मुलीसाठी लावत होतो, मात्र तरीही माझ्या मुलीला कुठलाच गुण येत नव्हता. शेवटी आम्ही हॉस्पिटलही बदलले. मधल्या वेळात आम्ही तिला घेऊन अक्कलकोटलाही गेलो, मात्र तिथून आल्यानंतर माझी मुलगी पूर्णपणे बेडरेस्टवर होती. आता तिला उठता किंवा बसताही येत नव्हते. इतक्या लहान वयात तिचा हा त्रास पाहून खरं तर माझ्या जीवात जीव नसायचा. अशातच माझी 108 पारायणे पूर्ण झाली. मग पुन्हा स्वामींच्या समोर संकल्प केला की स्वामी, मी 3 दिवस काहीही न खाता पिता मी तुमची सारामृत पारायण करेल. सलग 3 दिवस अन्न पाण्या वाचून मी तुमची तपश्चर्या करेन. फक्त माझ्या मुलीला बरं करा. म्हटल्याप्रमाणे पहिल्या दिवशी मी बसले. सकाळी 6 वाजता बसले ते संध्याकाळी 8:30 वाजता उठले. त्या मधल्या वेळात तुम्हाला सांगते, तब्बल 8 पारायणे मी एकाच दिवशी पूर्ण केली. त्यानंतर दुसरा दिवस होता आणि त्या दुसऱ्याच दिवशी माझ्या मुलीची तब्येत ही जास्त सिरियस झाली. पुन्हा मी पहाटे 7:30 वाजता पारायणासाठी बसले. जवळपास 1:30 वाजला आणि तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला आवाज दिला. मला त्यांनी आवाज दिला की प्रणाली, लवकर इथे ये आणि बघ, आपली शिवन्या काहीतरी वेगळंच करत आहे. जेव्हा मी तिला बघितले, तिचे दोनही हातपाय पूर्णपणे थंड पडले होते. आम्ही तसेच तिला उचलले आणि हॉस्पिटलमध्ये नेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले, थोडा उशीर झाला आहे, तुमची केस फसलेली आहे, जशी आणली आहे तशीच तुम्ही तिला रिटर्न घेऊन जा.
ताई म्हणतात, हे शब्द मी ऐकले, मला काय करावे काहीच कळेना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या हॉस्पिटलला मी गेलो त्या हॉस्पिटलच्या टेबलवरती स्वामींचीच एक छोटीशी मूर्ती होती. मी स्वामींच्या समोर नतमस्तक झाले. स्वामींना सांगितले, स्वामी हे काय आहे? मी तर तुमची इतकी सेवा करत आहे, मनोभावे मी सगळं काही करत आहे, मात्र तुम्ही ही कुठली परिस्थिती माझ्यावर ओढावली आहे? माझ्या मुलीला डॉक्टर मृत सांगत आहेत. मी अक्षरशः त्या क्षणी स्वामींशी खूप भांडले, कारण माझा या गोष्टीवर विश्वास नव्हता. माझी 5 वर्षांची लेक मला सोडून जाईल ही कल्पनाही मी कधी करू शकत नव्हते. रागाच्या भरात तिथे त्या टेबलावर असणारी स्वामींची मूर्ती मी उचलली आणि अक्षरशः माझ्या डोक्यात आपटली. जशी ती मूर्ती मी माझ्या डोक्यात आपटली, माझ्या डोक्यातून एक रक्ताची धार आली. पुन्हा मी ती मूर्ती माझ्या डोक्यात आपटत होती. त्यानंतर मात्र तिथे सगळ्या नर्स आणि हॉस्पिटलचे डॉक्टर जमले. त्यांनी मला खूप समजावले, पण माझं आईचं मन समजत नव्हते. मला फक्त माझी मुलगी हवी होती. त्या क्षणी जेव्हा माझ्या डोक्यातून रक्ताची धार आली, डॉक्टरांनी नर्सला इमर्जन्सी बँडेज करायला सांगितले. मात्र ते बँडेज करून घेण्यासही मी स्पष्ट नकार दिला. मी फक्त रडत होते, तळमळत होते, तडफडत होते. आणि तुम्हाला सांगते, त्याच क्षणी माझी मुलगी जिने तिचे प्राण सोडले होते, तिच्या डाव्या हाताचा मधला बोट काहीतरी हालचाल झाल्यासारखे जाणवले. ही घटना तिथे असणाऱ्या नर्सने बघितली आणि तिने डॉक्टरांना सांगितले की पेशंटच्या डाव्या हातातील मधलं बोट काहीतरी हालचाल करत आहे. डॉक्टरांनी त्यावरती अजिबात विश्वास ठेवला नाही. मात्र पुढच्या 5 मिनिटांमध्ये माझ्या मुलीचा उजवा पाय हलू लागला आणि तेव्हा मात्र काहीतरी मिरॅकल असावं असं सगळ्यांना वाटलं. डॉक्टरांनी इमर्जन्सी स्टाफ बोलवला, माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्यानंतर तिची जी काही प्रक्रिया होती ती डॉक्टरांनी सुरू केली. इकडे जिथे माझं डोकं फुटलं होतं तिथे ते डॉक्टरांनी बँडेज केले. आता डॉक्टरांनी माझ्या मुलीला व्हेंटिलेटर लावले. तिच्या डोक्यात असणारी गाठ डॉक्टरांनी काढून टाकली. ऑपरेशनची प्रक्रिया सुरू झाली. तब्बल 18 दिवस आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो आणि 18 दिवस माझी मुलगी ICUमध्ये व्हेंटिलेटरवर होती. अजूनही डॉक्टरांनी तिची काहीच गॅरंटी दिली नव्हती. मात्र काहीतरी मिरॅकल स्वामींनी केलंय म्हणजे पुढे काहीतरी ते करणार याची मला खात्री होती.
18 दिवस पूर्ण झाले आणि तुम्हाला सांगते, त्यानंतर माझ्या मुलीची ऑक्सिजन लेवल वाढली. तिचा जो ब्रेन ट्यूमर होता तो गाठ काढल्यामुळे संपून गेला. इतक्या लहान वयात तिचा डॉक्टरांना अत्यंत उत्तम सपोर्ट होता. त्यामुळे एका महिन्यानंतर तिला डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. त्या एका महिन्यानंतर आम्ही घरी आलो. ज्या दिवशी आम्ही घरी आलो तो गुरुवारचाच दिवस होता. खरंच स्वामींचे सारामृत पारायण केले आणि माझ्या लेकीला जीवनदान मिळाले. जिथे माझे लेक जिने जीव सोडला होता, जिचे ठोके बंद झाले होते, जिचं ऑक्सिजन लेवल हे शून्य झालं होतं, सगळं काही संपलं होतं, मात्र चमत्कारासारखा मोठा चमत्कार घडला आणि माझ्या मुलीचे गेलेले प्राण परत आले. खरंच ही स्वामी कृपा आम्ही कुठल्याच जन्मात विसरू शकणार नाही. आता माझी मुलगी मोठी झालेली आहे आणि अत्यंत सुदृढ उत्तम आहे. त्यानंतर तिच्या मागे कुठलाही आजार लागला नाही. त्यानंतर तिच्या मागे कुठलीही व्याधी लागली नाही. आता आम्ही सगळेच सुखात, आनंदात आणि स्वामींच्या सेवेत रममाण आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती अद्भुत अनुभव. जेव्हा सगळे संपले तेव्हा स्वामींनी तारले. जेव्हा डॉक्टरांनीही त्यांचे हात मागे घेतले तेव्हा स्वामींनी मात्र या ताईंच्या पाठीवरती त्यांचे हात ठेवले. आज या ताईंची मुलगी स्वामी कृपेने वाचली आणि स्वामींमुळे या ताईंच्या लेकीला जीवनदान मिळाले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.